तर नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. तर अजून एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, इथं आमचं काय चाललंय बघा. तर इथं असं मिरच्या निवडायचं काम चालू आहे.
या मिरच्या निवडायला.
हा, बोलवा मिरच्या निवडायला.
वडापाव खायला मिरची लागते ना.
तर इथं बघा मिरची निवडायचं काम चालू आहे, म्हणजे तळण्यासाठी. तर आता इथं बटाटे वगैरे सगळे असे शिजायला घातलेले आहेत. तर निम्मे शिजलेत, निम्मे शिजायचे आहेत. तर इथं कुकरमध्ये असे बटाटे ठेवलेत. तर फास्ट होतात म्हणून कुकरमध्ये शिजवते मी. तर बघा इथं हे असं दुपारपासून तयारी करावं लागते संध्याकाळची, सकाळपासून.
सकाळपासनं सकाळपासून तयारी केल्यानं कुठं तीनला चालू होतं.
हा,
काय झालं डोळ्यात? हा,
काय नाही काय नाही,
काय म्हणताय, झालं का नाही चहा पाणी नाश्ता वगैरे? सकाळ सकाळचा न्याहारी.
आमचं जेवण बिवण सगळं झालंय. तोंड बघा पडलंय
कुणाचं?
तुमचं.
तुझं पडलंय.
मला सर्दी लय झाली.
हा, औषध वगैरे काय चालत नाही.
औषध बिवषध मी काय खात नाही.
हे बघा मिरच्या हिरव्या गार आहेत. करा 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 खात्यात कस्टमर तर.
मिरच काकडी खाल्ल्याने मिरची येते, अजिबात मिरची तिखट नाही.
हायब्रेड आहे आजकाल सगळं.
हम्म.
जवारी माल राहिलाच नाही. मिरची बी अशी अशी आहे, डबो मिरची वाली.
आंध्रा भजी करायसारखं. तर
काय म्हणताय अजून?
तर बघा इकडं काय चालू आहे.
बेसन
इकडं बघा असं बेसन मळायचं काम चालू आहे. तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेरा ना. तर मैत्रिणींनो, आता बटाटे वगैरे सगळं शिजवले. बटाटे शिजवून त्याचे गोळे वगैरे सगळं केलेले आहेत. तर आता तीन वाजल्यापासून सुरू करायचं. एकदम गोळं करून ठेवलं की पटपट वडे सोडायला येतात. तर म्हणलं गोळं करून झालं, यांना म्हणलं तुम्ही आजच्या दिवस ना बेसन पीठ मळा, कारण हे सगळं करू लागतात पण बेसन पीठ कधी मळत नाही. तर म्हणलं आज तुम्हीच बेसन पीठ मळा. तर बघा इथं बेसन पीठ मळायलात, मी तुम्हाला दाखवते. तर बघा इथं कसं वाटतंय,
एकदम
छान वाटायलंय सगळं असं करून.
मग
घरामध्ये इकडची काडी इकडं सुद्धा न करणारा माणूस आज बघा इथं असं बेसन पीठ मळायला.
तसंच असतंय धंदा उतरल्यावर आता सगळं करावंच लागतंय मित्रांनो.
<coughs> आई ग, शिंकायला लागले, सर्दी झाली. तर इथं बघा मी असं बेसन पिठाचे गोळे असं करून ठेवलेत. तर बघा इथं
बटाट्याचे.
बटाट्याचे बेसन पिठाचे म्हणते, बटाट्याचे बेसनचे गोळे करून ठेवले. तर तर ह्यात एका परातीत तीनशे साडेतीनशे वड्याच गोळं बसतात आणि हे अलीकडच्या परातीमध्ये ना एक दोनशे अडीचशे गोळे बसतात. तर एक पाच सातशे वडे आपले होतात संध्याकाळी. तर बघू शकताय. तर असं मी ह्याच्यावर झाकून ठेवते, कारण घाण वगैरे असं काही जाऊ नये म्हणून. तर तुम्हाला कसं वाटतंय, काय काय वाटतंय सांगा जरा.
मला काय एकदम बेस्ट वाटतंय.
कंटाळा यायला लागलाय ना खूप
धंदा धंद्यात उतरला म्हणजे सगळं करावं लागतंय.
खूप कंटाळा यायला मैत्रिणींना.
<laughs>
कारण सकाळी आलं की संध्याकाळी अकरा वाजता जायला घरी. गेलं की असली झोप लागते ना, जाग सुद्धा येत नाही रात्रीच्याला, असली डेंजर झोप लागते. खरंच इतका कंटाळा यायला, हातपाय ते लय दुखायला लागलेत.
धंदा नवीन असल्यामुळं होतंय थोडा त्रास.
तर थोड्या दिवस होणार असं. तर
एकदा मग सवय लागली ना होत जाते.
तर इथं बघा चांगलं दोन तीन किलो असं बेसनचं पीठ आहे. तर तुम्हाला यामध्ये छोटं पातेलं दिसतंय, पण पातेलं खूप मोठं आहे. तर हे बघा आमचा असा पसारा सगळा असा गॅस आम्ही असं ना इथं बाहेर नेऊन करतो सगळं. तर इथं बघा एक गाडा इथं नेऊन करतो. इथं असं पाव आहेत, हे पावाचं कॅरेट आहे. तर असं पाव आणलेले आहेत, तर पावाला पाव देऊन जातो. तर इकडं असं वाळूचा ढिगारा.